जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणापासून ते शहरातील विविध जलकुंभापर्यंत जाणाऱ्या पाईपलाईनला, नंदुरबार नगरपालिकेतर्फे करण्यात आलेल्या जलवाहिनीच्या साक्री नाका ते नवापूर चौफुली दरम्यानच्या भागातील तलावपाडा परिसरात असलेल्या एका वॉलला मागील गेल्या कित्येक वर्षापासून गळती लागली असून, मागील गेल्या काही दिवसांपासून या वॉलमधून पाण्याच्या गळतीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून, यामुळे दररोज या वॉलमधून मोठ्या प्रमाणावर हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचे चित्र दिसत आहे. याकडे नंदुरबार पालिका प्रशासनातील पाणीपुरवठा विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष असून, आगामी काळात उन्हाळा येत असून या काळात मोठ्या प्रमाणावर शहरासह परिसरातील नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागतो व नंदुरबार पालिकेतर्फे एप्रिल मे पासून ते जून जुलैपर्यंत नंदुरबार शहराला किमान दोन ते तीन दिवसात पाणीपुरवठा करण्याचे नियोजन पालिका प्रशासनाला करावे लागत असते, परंतु अशा प्रकारे होत असलेल्या पाण्याच्या नुकसानीस जबाबदार कोण? असा देखील प्रश्न आज जनसामान्य नागरिकांतून उपस्थित होत आहे. संबंधित वॉलची दुरुस्ती करून पालिकेचे वाया जाणारे पाणी सुरक्षित करावे, अशी मागणी जनसामान्यातून होऊ लागली आहे. तर नंदुरबार शहरातील बऱ्याचशा भागात व कॉलनी परिसरात एक दिवसाआड पाणीपुरवठा पालिकेतर्फे करण्यात येत असून, शहरातील बऱ्याचशा नागरिकांतर्फे पाण्याचा मोठ्या प्रमाणावर अपव्यय होताना दिसून येत आहे. आगामी काळात पाणीटंचाईचे संकट टाळण्यासाठी नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा. पालिका प्रशासनाने केलेल्या आवाहनाला नागरिक फरताळ फासल्याचे देखील चित्रदृष्टी पडत आहेत. तर अशा प्रकारे वॉलमधून देखील दररोज हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचे चित्र दिसत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.